एक अकेला जरांगे क्या करेगा? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही भाजपाच्या नेत्यांना विचारा. एक अकेला जरांगे क्या करेगा? मित्रांनो, लोकसभा निवडणूक जवळ येत होती तसतसे जरांगे पाटलांच्या आंदोलनाची धार अजूनच धारदार होत चालली होती. त्यातच सर्वपक्षीय ओबीसी नेते जरांगे पाटील यांच्या विरोधात बांधलेली वज्रमूठ आणि त्यांना सत्ताधारी पक्षातील मंत्र्यांनी दिलेली साथ यामुळे सर्वांनाच वाटत होते की एक अकेला जरांगे क्या करेगा. मित्रांनो, राम मंदिर, मोदींची गॅरंटी, छुपा हिंदुत्वाचा अजेंडा असा एकंदर मतदारांना आकर्षित करण्याचा भाजपाचा फंडा, सोबत एकनाथ शिंदे, अजित पवार, छगन भुजबळ, राज ठाकरे, महादेव जानकर यासारखे दिग्गज नेत्यांनी जीवाचं रान करून निवडणुकीमध्ये प्रचार केला. याशिवाय 15हून अधिक छोटे मोठे पक्ष भाजपासोबत असून देखील भारतीय जनता पार्टीला महाविकास आघाडीची जेवढी धास्ती वाटत नव्हती तेवढा धसका मात्र जरांगे पाटील यांचा घेतलेला दिसला. manoj jarange patil यांनी गेल्या 8 महिन्यापासून महायुती सरकारला अक्षरशः घाम फोडला आहे. निवडणुकीच्या तोंडावर असलेले हे मराठा आंदोलन यामुळे जरांगे पाटील यांच्या लाटेमध्ये नेमकं कोण कोण साफ होतं याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. मित्रांनो, जरांगे पाटील यांच्या याच धसक्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी महाराष्ट्रामध्ये यावेळी सर्वाधिक प्रचार सभा घेतल्या. याच धसक्यामुळे गेले 10 वर्ष पत्रकारांना एकही मुलाखत न देणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी मात्र टीव्ही चॅनल्सला मुलाखती देण्याचा धडाका लावला होता. यामुळे भारतीय जनता पक्षाने manoj jarange पाटलांचा धसका घेतला आहे हे आता स्पष्ट होत आहे. मित्रांनो, गेल्या 8 महिन्यापासून manoj jarange patil यांनी शेकडो सभा घेतल्या. प्रत्येक सभेला लाखोंच्या वरती गर्दी जमली. परंतु एक साधारण घरातील एक व्यक्ती एवढ्या मोठमोठ्या सभा कशा घेऊ शकतो? या सभेचा खर्च कोणी केला? manoj jarange patil यांचा बोलवता धनी कोण आहे? असे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. सुरुवातीला manoj jarange patil यांच्या मागे एकनाथ शिंदे आहे अशा प्रकारचे तर्क लावण्यात आले. यानंतर राज्यामध्ये ओबीसी समाज एकवटला जावा आणि याचा फायदा भारतीय जनता पक्षाला व्हावा म्हणून भारतीय जनता पक्षानेच manoj jarange patil यांना मोठे केले असा आरोप करण्यात आला. नंतर manoj jarange patil यांचा आंदोलन सत्ताधारी म्हणजेच एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी यांच्या अंगलट येत आहे हे लक्षात आल्यानंतर manoj jarange patil यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार यांचा पाठिंबा आहे असा तर्क लावण्यात आला. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जेव्हा अंतरवाली सराटी येथे manoj jarange patil यांना भेटण्यासाठी गेले त्यावेळी शरद पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आणि यामुळे स्पष्ट झालं की शरद पवार सुद्धा manoj jarange patil यांच्या मागे नाही. मग म्हणून manoj jarange patil यांच्या मागे कोण आहे या प्रश्नाचं उत्तर खुद्द manoj jarange patil यांनी एका सभेमध्ये दिलं. जरांगे पाटील यांच्या मते त्यांच्या या लाखोंच्या ज्या ज्या सभा झाल्या त्या सभेला गर्दी केली ती सर्वसामान्य मराठा समाजातील नागरिकांनी.
म्हणजेच गरजवंत मराठ्यांनी गेले अनेक वर्ष आरक्षण अभावी समाजाचा विकास खुंटला होता. समाजातील मुलांना शिक्षणापासून वंचित राहावे लागत होते आणि प्रस्थापित मराठ्यांनी फक्त स्वतःचा विकास केला म्हणून या गरजवंतांचा मराठ्यांचा आवाज बनलेले manoj jarange patil यांच्या सभेला लाखोंच्या वर गर्दी जमत होती. परंतु या आंदोलनादरम्यान ओबीसी समाज हा पूर्णपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागे आहे आणि मराठा समाज हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे आहे हे दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला. परंतु हा प्रयत्न तसा प्रामाणिक नसल्याने हा प्रयोग सुद्धा यशस्वी झाला नाही, अशी राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा चर्चा आहे. मित्रांनो, जरांगे पाटील मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावे असा आग्रह त्यांनी धरला होता. मग त्यासाठी ज्या ज्या मराठवाड्यातील मराठ्यांच्या जुन्या नोंदी सापडल्या त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची सरकारने निर्णय घेतला. त्यासाठी शिंदे समिती नेमली आणि त्या माध्यमातून कार्यवाही सुरू झाली. परंतु जरांगे पाटील यांनी कुणबी नोंद शोधण्याचं काम हे फक्त मराठवाड्यापुरते मर्यादित करू नये, तर ते संपूर्ण महाराष्ट्रभर करावे अशी अट टाकली आणि त्यामुळे manoj jarange patil हे यांचं आंदोलन महाराष्ट्रभर महाराष्ट्रव्यापी बनले आणि यातूनच महाराष्ट्रातून त्यांना मोठा प्रतिसाद मिळत गेला. पुढे सर्वच मराठ्यांच्या नोंदी सापडत नसल्याने काही मराठे आरक्षणापासून वंचित राहतील, त्यामुळे सापडलेल्या नोंदीच्या आधारे मराठा समाज हा कुणबीच आहे, सरकारने सरसकट मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावे अशी मागणी जरांगे पाटील यांनी लावून धरली. नंतर सरकारने मराठा समाजात सरसकट आरक्षण देता येणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आणि मग manoj jarange patil यांनी आपल्या आंदोलनाची धार तीव्र केली आणि पुढे मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा सरकारला इशारा दिला आणि त्यानुसार वाटचाल सुद्धा सुरू झाली. म्हणून जरांगे पाटील यांचे आंदोलन हे मुंबईतील वाशीमध्ये येताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सगळे सोयरे यांचा अध्यादेश काढला, ज्यामध्ये मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आणि त्यामुळे manoj jarange patil यांनी आपले आंदोलन तुर्तास स्थगित केले होते. परंतु त्यानंतर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आणि सगळे सोयरे यांची अंमलबजावणी करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवले. या अधिवेशनामध्ये सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्याबाबत कुठलीही कारवाई झाली नाही किंवा मराठा समाजाला सरसकट मराठा ओबीसीतून आरक्षण देण्याबाबत सुद्धा निर्णय न झाल्याने manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले. त्यातच लोकसभेची निवडणूक तोंडावर आली होती, त्यामुळे मराठा समाजाचे उमेदवार या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभे करून मराठा समाजाची ताकद दाखवून देऊ असा इशारा manoj jarange patil यांनी दिला होता.
मराठा समाजासोबत झालेल्या manoj jarange patil यांच्या बैठकीमध्ये घेतलेल्या निर्णयानुसार manoj jarange patil यांनी लोकसभेमध्ये मराठा समाजाचे उमेदवार उभे न करण्याचा शेवटी निर्णय घेतला आणि ज्याला पाडायचे त्याला पाडा असा कानमंत्र मराठा समाजाला दिला. हे करत असताना manoj jarange patil यांनी कुणालाही निवडून आणा किंवा कुणाला पाडा याबद्दल काहीही सांगितले नाही, परंतु ज्यांनी मराठा समाजाला विरोध केला, मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा आणि असं पाडा की त्यांची 7 पिढ्या पुन्हा निवडणुकीमध्ये उभे राहण्याची हिंमत करणार नाही असा सल्ला manoj jarange patil यांनी मराठा समाजाला दिला. त्यामुळे राजकीय नेत्यांना manoj jarange patil यांचा चांगलाच धसका बसला. त्यामुळे manoj jarange patil यांच्या आंदोलनाचा फटका नेमका कोणाला बसेल याची उत्सुकता सर्व महाराष्ट्राला लागलेली आहे. त्यातच मराठा आंदोलनाचे केंद्रबिंदू असलेल्या जालना आणि एकंदर मराठवाडा यामध्ये कुणाचा सुपडा साफ होतो किंवा कोण निवडून येतो यावरती मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा जालना, बीड, परभणी या मतदारसंघामध्ये manoj jarange patil यांचा फॅक्टर चालेल का? या मतदारसंघामध्ये नेमके कोण निवडून येईल हे खालील कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.